अरे हे नाही आलं.
आलं आलं.
माऊली.
नाही.
थोडं बोंबर पडलं.
सर, मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपी जे आहेत ते निर्दोष मुक्तता झाले आज.
हा बघा, आता शेवटी कोर्टाचा निर्णय आणि आपण सगळे शेवटी न्यायव्यवस्थेवर आपण विश्वास ठेवतो, तर मग कोर्टाचा निर्णय तो कोर्टानं जे काही आहे हे सगळं साक्ष पुरावे वगैरे बघूनच घेतला असणार, त्यामुळे शेवटी कोर्टाचा निर्णय आपण मान्य केलाच पाहिजे. त्याच्यावर आपण वेगळं भाष्य, कोर्टाने दिलेल्या निर्णयावर आपण वेगळं भाष्य करणं मला तरी योग्य वाटत नाही.
अमेरिकेनं भारताला दोन धक्के दिले, पंचवीस टक्के जे टॅरिफ लावले आणि डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतात की माझ्या विनंतीवरून भारत पाकिस्तान युद्ध थांबलं.
नाही, आता ह्या बाबतीत अगदी आत्ताच्या अधिवेशनामध्ये केंद्र आपलं संसदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्ट म्हणजे काय झालं, कसं झालं, ऑपरेशन सिंदूर कसं यशस्वी झालं, का ऑपरेशन सिंदूर हे स्थगित केलं, हे सगळं सांगितलं आहे. आता आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांवर विश्वास ठेवायचा का ट्रम्प अमेरिकेत बसून काय तर म्हणतात म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, हा विषय आहे. शेवटी आपला देश आपण आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी चालवत आहेत, आपला देश त्यांनी पुढं नेला आहे. आत्तासुद्धा अतिरेक्यांना एक कडक भूमिका घेऊन त्यांची जागा किंवा अगदी त्यांना संपवण्यापर्यंतची भूमिका मोदीजींनी घेतली आहे. म्हटल्यावर आपले पंतप्रधान सांगतायत ते आपण खरं म्हणजे भारताच्या यांनी खरं मानलं पाहिजे. बाहेरच्या देशाचा कोणतरी पंतप्रधान आपल्या देशाबद्दल किंवा राष्ट्रपती किंवा काहीतरी बोलतो त्याच्यावर काय फार आपण लक्ष देणं गरजेचं असं नाही. आता टॅरिफचा विषय जर तुम्ही बोलला तर त्या बाबतीमध्ये नक्कीच केंद्र सरकार योग्य धोरणं हे करेल किंवा केली पण असतील. आता मी त्याच्याबद्दल मला काय तेवढं त्यातली माहिती जास्त नाही, त्यामुळे सांगू शकणार नाही. पण नक्कीच भारताला किंवा भारताच्या इकॉनॉमीला कुठेही धक्का पोचल किंवा भारतीय आपले व्यवसाय असतील, कारखानदार असतील, ह्यांना कुठेही धक्का पोचल असं आपल्या सरकारकडनं तरी मोदीजींच्या ह्याच्यामध्ये होणार नाही, याची नक्कीच मी खात्री देऊ शकतो.
सर, जिल्ह्यातील जे कन कॉन कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचे देयकं खूप रखडलेले आहेत आणि खूप परेशान आहेत.
नाही, आपण हे देयकाचा जो विषय म्हणताय ही वस्तुस्थिती आहे. थोडं पेमेंट जे आहे जास्त करून जे बजेटेड वर्क्स आहेत त्याचं पेमेंट थोडं लांबलं आहे. पण आत्तासुद्धा आम्ही व सरकार आल्यानंतर सुद्धा आपण साधारण नऊ दहा हजार कोटीची देयकं दिली आहेत मार्चपर्यंत. आता पुढची पण आमची प्रक्रिया चालू आहे, ती पण पुढची लवकरात लवकर मिळतील. बाकी ए डी बी, हॅम आणि सी आर एफ वगैरे ह्याची पेमेंट बऱ्यापैकी त्यातली रेग्युलर आहे, त्यात काय कुठं अडचण नाही. पण नक्की जी प्रलंबित थोडी देयकं आहे ती लवकरात लवकर म्हणजे दिली पण जातील, पुढच्या कामांना पण मान्यता मिळेल जी असतील ती. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजींचं पण या याच्यावर लक्ष आहे की या देयकांच्या बाबतीत म्हणजे सकारात्मक त्यांनी निर्णय घेतलेत की हे एकदा संपवलं पाहिजे आणि मग आपल्याला पुढचं जे काय असेल ते कामं बिमं जी असतील ती हातात घ्यायची.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना नांदेडमध्ये अनेक कामाचे उद्घाटन झाले, परंतु अजूनही ती कामे सुरुवात झाली नाहीत. विचारणा केली असता असं कळतं की अजूनही त्यांना बजेटच आलं नव्हतं. मग उद्घाटन झाले, बजेट अजून आलं नाही, कामं रेंगाळले आणि काही अर्धवट कामं अजूनही रेंगाळून आहेत. त्या वस्तीमध्ये त्रास होत आहे. आता पावण्या पावसामुळे नाले अर्धवट आहेत, रोड अर्धवट असल्यामुळे तिथे त्रास होतो. ही अवस्था आज नांदेड शहरामध्ये आहे.
मी नक्की माहिती घेईन आपण सांगितलं याच्याबद्दल. सार्वजनिक बांधकाम विभागाची अशी कुठली कामं मुख्यमंत्र्यांनी शिंदेसाहेबांनी करून जर राहिली असली तर ती पूर्ण करण्याची नक्कीच आमची जबाबदारी आहे, कारण शेवटी महायुतीचं सरकार आहे आणि आम्ही एकत्र सगळेजण सरकारचं एक म्हणजे काय घटक पक्ष म्हणून सगळेजण काम करतोय. तेव्हा नक्कीच शिंदेसाहेबांनी जर सार्वजनिक बा आता बाकीच्या विभागांचं असेल तर मी त्या माझ्या सहकाऱ्यांना पण आपण जे केलं मी त्यांना पण विनंती करीन लक्ष घालायचं, पण माझ्या विभागाचं जे असेल ते नक्की आपण म्हणताय तसं त्याची माहिती आता उद्या आढावा बैठक मी आपल्या डिपार्टमेंटची नांदेड म्हणजे आपल्या सर्कलचीच ठेवली, तर ही माहिती पण घेईन किंवा अशी कुठली कुठली कामं ज्याचे समजा नारळ फोडले किंवा जाहीर केली किंवा बजेटला काम आलं पण तरतूद नाही म्हणून काम राहिले वगैरे जे असेल त्याच्याबद्दल नक्कीच त्याला लागणारा निधी आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि आमच्या नेत्यांनी जे जाहीर केलं आहे, मग शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील किंवा आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, ते पूर्ण करण्याची जबाबदारी नक्की आमची आहे.
साहेब, एकनाथ शिंदे यांची वकिलासोबत बैठक होणार आहे आणि काही दिवसात चिन्हासंदर्भात जे आहे ते सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्याच्यावर मी काय भाष्य नाही करू शकणार, मला तर त्याचे
कॉन्ट्रॅक्टर आरोप करत आहेत की चाळीस टक्के अधिकारी आणि राजकारण्यांना वाटण्यात जातात, साठ टक्केमध्ये काम कसं करायचं, एकतर त्यांना देयकं मिळत नाही.
नाही, असं माझ्यापर्यंत तरी काय कुठं तक्रार अशी काय आलेली नाही आहे की अशा पद्धतीनं पैसे द्यायला लागतात वगैरे. आणि असं स्पेसिफिक जरी कॉन्ट्रॅक्टरनी आम्हाला हे दिलं, आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेऊ. परवा नागपूरचाच एक प्रकरण आलं, आम्ही ताबडतोब अधिकाऱ्यांवर ॲक्शन घेतली. अशी कुठेही आपण सूट कोणाला देत नाही. आणि थोडं काय होतं आहे, कॉन्ट्रॅक्टरांचं पण एक आपण बघता की एवढं ते कॉम्पिटिशनमध्ये बिलो जाऊन कामं घेतात. हे मला एक आपण आता आपल्याला पण सगळ्यांना समजतं की पाच टक्के दहा टक्के बिलो आपण समजू शकतो, पण कॉम्पिटिशन करायचं काम घ्यायचं म्हणून आज काही ठिकाणी वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस टक्के बिलोनं कामं घेतली जातात. बरं, आपलं शासनाचंही आहे किंवा जो एल वन येईल त्यालाच द्यायचं, दुसऱ्याला द्यायचं नाही. आज एखाद्या रस्त्याचं काम करत असताना जर तो कॉन्ट्रॅक्टर पंचवीस टक्के तीस टक्के बिलो जाऊन काम करणार असेल तर माझं तर स्पष्ट मत आहे की क्वालिटीवर परिणाम शंभर टक्के एवढं बिलो गेल्यावर होणार आहे. पैसे वाचतील सरकारचे, पण त्या कॉन्ट्रॅक्टरला पण ते परवडत नाही आणि मग क्वालिटीवर कुठेतरी तो तडजोड करतो, काय तर करतो आणि मग हे होतं. त्यामुळं ह्याच्या बाबतीत थोडं आम्हाला पण विभाग म्हणून काहीतरी ठरवायला लागणार आहे किंवा एक पाच दहा टक्के बिलोपर्यंत मान्य आहे किंवा बऱ्याच वेळेला कॉन्ट्रॅक्टरांची यंत्रणा बसून असती, त्यांच्याकडं मटेरियल जे असतं ते पडून असतं किंवा मटेरियल अवेलेबल असतं किंवा कधी कधी त्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती, लिक्विडिटी ज्याला आपण म्हणतो ती असते, त्यामुळं थोडं बिलो जाऊन करतं. पण वीस वीस पंचवीस टक्के तीस तीस टक्के बिलो कामं हे थोडं मला पण हे होत नाही, पण ह्या बाबतीत थोडं आम्हाला धोरणात्मक काहीतरी शासन म्हणून आणि विभाग म्हणून निर्णय घ्यायला लागेल किंवा ह्याच्यावर काय मार्ग काढायचा. कारण एल वनचा जो क्रायटेरिया आहे तर तीस टक्के बिलो गेला आणि त्याच्या खालचे जर मग ते एल वनला दिलं नाही की तक्रारी होतात परत की एल वन जाऊन पण दिलं नाही. तर ह्या बाबतीत काहीतरी धोरणात्मक आमचा डिपार्टमेंटचा पण विभागाचा विचार चालला आहे किंवा ह्याच्यावर कायदेशीर काय तोडगा काढायचा. कामांचा दर्जा चांगला राहिला पाहिजे, क्वालिटीची कामं होणं गरजेचं आहे. लोकांना झालेल्या कामाचा एक तर उपयोग झाला पाहिजे आणि लोकांना त्या कामाचं समाधान पण मिळालं पाहिजे की आमचा रस्ता, आमचा पूल चांगला झाला, टिकला. म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण हे करू शकलो नाही तर नक्कीच जिथं असे अधिकारी आमचे काही हलगर्जीपणा करतील आम्ही त्यांच्यावर शंभर टक्के
साहेब, एकं
सर, नांदेड
कार्यवाही करू.
एकंदरीत बघितलं तर नांदेडमध्ये आतापर्यंत एवढे म्हणजे कामं झालेली आहेत, त्याचा दर्जा खूप खालच्या पातळीवरचा
जिल्हा नाही
सर, हाताने डांबर डांबरीकरण
आहे. विधानसभेमध्ये पण याचा एक प्रश्न जयंत पाटील यांनी विचारला आहे आणि तक्रारी पण झालेल्या आहेत. यावर काय सांगाल?
नाही आपण नाही जे आपण मधल्या आपण मध्ये मला वाटतं एक व्हिडिओ आपल्या इकडचा आला होता, तर
हाताने हाताने डांबर निघते सर, डांबरीकरणाचे रस्ते. Yes yes yes.
बिरोडी तालुक्यात.
त्याचा आपण त्यावेळेलाच जी असेल ती ॲक्शन घेतली आहे आणि काम पण परत आपण त्याला काय आपण कुठले पैसे देणार पण नाही आणि जे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं आहे त्यांच्यावर पण आपण कार्यवाही करणार. त्यामुळे हे नाही, पण अशा पद्धतीनं अजून पण कुठं काही कामांच्या बाबतीत असेल तर आमचं क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट आहे, सी ई आमचे वरचे सगळ्यात अधिकारी असतात, या सर्वांच्या माध्यमातनं म्हणजे जबाबदार अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण क्वालिटीच्या बाबतीमध्ये चौकशी नक्की करू.
सर, नांदेड जिल्ह्याच्या विभागामध्ये मागच्या काही अनेक वर्षापासून खुर्चीची शिवणापाणी चालू आहे आणि भ्रष्टाचार जो झाला आहे त्यांच्यावर आरोपही झाले आणि त्याच्यामध्ये काही चौकशी आहेत. अशा अधिकाऱ्यांना परत परत त्या ठिकाणी बसवण्याचा नांदेड डिव्हिजनमध्ये फार प्रकार चालू झालेला आहे.
असं आता माझ्या माहितीनं सध्या तरी इथं सीईंची जागा तर रिक्तच आहे, म्हणजे आता नवीन आता हे कर हा डिव्हिजन म्हणजे सी ई जे आपले नांदेड डिव्हिजनचे जे आहेत यांची जागा रिक्तच आहे, कारण पूर्वीचे होते ते रिटायर झाले, तेव्हा माझ्या माहितीनं संभाजीनगरच्या सीईंकडं इथला चार्ज होता, आता ते पण रिटायर होणार आहेत.
सब डिव्हिजन डिव्हिजन
संभाजीनगरचे सी ई जे आहेत ते पण रिटायर होत आहेत. त्यामुळे एक फुल टाईम म्हणजे चांगला अधिकारी देण्याचा आम्ही निर्णय केला आहे आणि लवकरच सी ई जो आहे म्हणजे नांदेड रिजनला तो नवीन आम्ही इथं चांगला अधिकारी देतो.
नंतर सब डिव्हिजन भोकर आहे, तिथले तिथलं तिथला अधिकारी परत परत तिथून काढला जातो, परत तो तिथं येतो आणि वृत्तपत्रातही बातम्या त्याच्या विरोधात छापल्या जातात, परंतु परिणाम कुठलाही दिसून येत नाही.
सर, ऑपरेशन सिंदूर म्हणजे
सर कसं आहे, आता एक लक्षात घ्या, आपण आता समजा अधिकाऱ्याच्या विरोधात तक्रार जरी आली, आपल्याला शेवटी जे डिपार्टमेंटल इन्क्वायरी ज्याला म्हणतो आपण ती आपल्याला पूर्ण तर केली पाहिजे. आपण आता काही गोष्टी जसे परवाचं तो व्हिडिओ म्हटला तुम्ही किंवा आता ते नागपूरचं जे व्हिडिओ आला, तर हे जे समोर लगेच आले त्याप्रमाणे आपण कार्यवाही केली, सस्पेंड केले वगैरे करतोय.
बारामती.
पण ह्या बाकीच्या ज्या तक्रारी आहेत ह्या ह्याला थोडं डी त्याची करून घेणं, कारण शेवटी उद्या ते मॅटमध्ये जाऊ शकतात, सरकारच्या विरोधात कोर्टात जाऊ शकतात, एवढाच विषय. तर अशा पद्धतीनं जे अधिकारी तुम्ही म्हणताय, मग आता आपण आता भोकरचं नाव घेतलं विभागाचं, तर त्याची आपण हे करू आणि त्यांचं तशा जर कामाच्या बाबतीमध्ये जर त्यांचा हलगर्जीपणा असला, दुर्लक्ष असलं, कुठं चुकीच्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टरांशी संगनमत करून काही केलं जात असलं तर त्यांना कुठेही आम्ही सोडणार नाही. आम्ही कडक कार्यवाही विभागाच्या माध्यमातून शंभर टक्के करणार,
सर ऑपरेशन सिंदूर म्हणजे मीडियासाठी केलेला तमाशा असं वक्तव्य प्रणिती शिंदे यांनी केलं होतं. यावर देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं असून ते म्हणाले की हा सैन्याचा आणि मृतांचा अपमान आहे.
शंभर टक्के करणार. तुम्ही एवढी सगळं हे झालं, सगळ्या जगाचं या पाकिस्तान आणि आपलं जे ऑपरेशन सगळ्या जगाचं लक्ष होतं, आणि असं असताना आपल्याच यांना म्हणजे कमी लेखायचं किंवा आपल्या सैन्याला तमाशा होता वगैरे जे काही तुम्ही म्हटलं ते किती, हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे राजकारणासाठी आणि स्वतःचा पक्ष किंवा स्वतःचा पक्ष टिकवण्यासाठी लोकप्रतिनिधी किती हे करू शकतात हे त्याचं लक्षण. त्यामुळं नक्कीच हा देवेंद्रजी म्हटले ती वस्तुस्थिती हा सैन्य दलाचा पण अपमान आहे आणि ज्यांच्या घरातले लोक गेली त्यांचा पण हा अपमान आहे. आणि अशा पद्धतीनं काँग्रेसनं किंवा कोणीही राजकारण खरं म्हणजे करू नये. जिथं देशाच्या ह्याचा विषय येतो, म्हणजे देशाचं ज्यावेळेला संरक्षणाचा किंवा देशाच्या नाही तिथं राजकारण आणलं नाही पाहिजे, सगळ्यांनी एक संघ एकत्र राहिलं पाहिजे, हे नक्कीच आहे. त्यामुळं असं जरा यांनी करू नये किंवा काँग्रेसवाल्यांनी तरी हे थांबवावं अशी माझी पण त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
Okay, thank you sir.
विरोध.
तर कुठलंही नवीन काम केलं, सुरू केलं की पहिलं विरोध हा असतोच. पण जसं समृद्धी महामार्ग झाला, हा समृद्धी महामार्गाचा फायदा आपण बघतोय. त्यामुळं जे शक्तिपीठ महामार्ग पण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांचं एक म्हणजे काय ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्याची आता एम एस आर डी सीकडनं खरं म्हणजे त्याची सुरुवात सगळी झाली आहे. विरोध जरी असला तरी संबंधित शेतकरी वगैरे यांच्याशी चर्चा करून एम एस आर डी सीच्या माध्यमातून या रस्त्याचं काम जे आहे ते पुढं जाईल. कुठेही देवेंद्रजींनी पण सांगितलं किंवा आम्ही काय जबरदस्ती किंवा असं काही करून करणार नाही, त्या त्या लोकांशी चर्चा करून किंवा पण हे राज्याच्या प्रगतीच्या किंवा आता जे आपण रिलिजियस टुरिझम म्हणतोय, आज आपण आता ही शक्तिपीठचा हेतू हाच आहे की जे आपले महत्त्वाचे धार्मिक स्थळं आहेत ही जोडायचं, म्हणजे थोडक्यात धार्मिक टुरिझम, रिलिजियस टुरिझम जे आहे हे राज्यामध्ये वाढलं पाहिजे आणि लोकांनाही मिळालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे परिणाम कोणावर होणार आहे, शेवटी ते तिथल्या म्हणजे काय म्हणायचं इकॉनॉमी जी आहे शहरांची, गावांची किंवा त्या देवस्थानांची, पण त्याच्यावरच होणार आहे, तर ती वाढणार आहे ह्याच्यामुळं. त्यामुळं ह्याचाही आता विरोध जर कुठलंही नवीन काम करायचं म्हटलं की जर विरोध करणारे पहिले तयारच असतात, त्यात काही नवीन नाही आपल्या इथं. पण हा प्रकल्प नक्की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पार पडेल याची मला खात्री आहे आणि सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल.